पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. सेलू शहरातील सह्याद्रीनगरमध्ये चोरट्यांनी दिवसा घर फोडून सोन्याच्या 5,62,000 रुपयाच्या दागिन्यासह रोख 1,20,000 रुपये असा 6,82,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:45 ते दुपारी 4:45च्या दरम्यान घडली. या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल होताच पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख, पोलीस हवालदार शेख उस्मान, पोलीस शिपाई सोपान डुबे, पोलीस शिपाई सोपान बारवकर यांच्या पथकाने घटनेनंतर 24 तासात मुख्य आरोपी यास ताब्यात घेतले असून आरोपी हा 5 दिवसाच्या पोलीस कोठडीत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील सह्याद्रीनगरमधील रहिवासी ॲडव्होकेट उमेश कुंडलिकराव काष्टे वय 24 वर्ष यांच्या घरी 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:45च्या नंतर चोरट्यांनी घरात प्रवेश करून बेडरूममधील कपाटाचा दरवाजा तोडून आतमध्ये असलेल्या 4 तोळ्याच्या बाटल्या, 2 अंगठ्या, 1 तोळ्याचे व एक लहान मुलाच्या कानातले 5 ग्रॅम सोन्याचे 6,62,000 रुपये सोन्याचे दागिने, रोख 1,20,000 रुपये असा 6,82,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याप्रकरणी ॲडव्होकेट उमेश कुंडलिकराव काष्टे राहणार सह्याद्रीनगर सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 84/2026, कलम 305A, 331/3 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी भेट देऊन तपासकामी मार्गदर्शन केले. यानंतर पोलीस पथकाने एका आरोपीस घटनेनंतर अवघ्या 24 तासात ताब्यात घेतले असून आरोपी चौकशीसाठी 5 दिवसाच्या पोलीस कोठडीत असल्याची माहिती या घटनेचा तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख यांनी दिली आहे.
9 फेब्रुवारी 2025 पासून सेलू येथून दोन मित्रासोबत गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार 1 लाख रुपयाचे बक्षीस. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.